नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या एका विद्यार्थ्याने हा प्रश्न व्हॉट्सअपला पाठवला होता. या प्रश्नाच्या व्हिडिओद्वारे एक्सप्लेनेशन त्याने मागितलेलं आहे. तर चला पाहूयात आपण काय म्हणतो प्रश्न. एका रकमेचे 5 वर्षाचे सरळ व्याज 750 रुपये आहे व त्याच दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज 318.75 रुपये आहे. तर आपल्याला व्याजाचा दर व मुद्दल किती आहे ते विचारलेलं आहे. तर आता हा प्रश्न समजून घेण्याच्या अगोदर आपण सरळ व्याज म्हणजे नेमकं काय आणि चक्रवाढ व्याज म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊयात. तर सरळ व्याज जे असतं मित्रांनो, ते प्रत्येक वर्षी सारखेच मिळत असतं. सरळ व्याजामध्ये कधीच बदल होत नसतो. ठीक आहे. पहिल्या वर्षी जर एखाद्या रकमेवर एखाद्या दराने 100 रुपये सरळ व्याज मिळत असेल तर दुसऱ्या वर्षी पण 100 रुपयेच मिळणार, तिसऱ्या वर्षीही 100 रुपयेच मिळणार, 100व्या वर्षी पण 100 रुपयेच मिळणार. सरळ व्याजामध्ये बदल होत नसतो. पण जे चक्रवाढ व्याज असतं मित्रांनो, ते चक्रवाढ व्याजाचा मुद्दा काय आहे, तर चक्रवाढ व्याज म्हणजे मुद्दल प्लस व्याज यावर मिळणारे व्याज म्हणजे चक्रवाढ व्याज असते. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, पहिल्या वर्षी जे आकारण्यात येते सरळ व्याज व चक्रवाढ व्याज हे सारखेच असते. कारण पहिल्या वर्षी जर सरळ व्याज आकारायचं असेल किंवा चक्रवाढ व्याज आकारायचं असेल तर पहिल्या वर्षी जे मुद्दल असते त्या मुद्दलवरच व्याज लागणार आहे. त्यामुळं व्याजावर व्याज हा आपला मुद्दा आहे चक्रवाढ व्याजाचा, पण पहिल्या वर्षी फक्त मुद्दलवरच व्याज मिळत असते. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, इथं आपल्याला जे सरळ व्याज दिलेलं आहे ते 5 वर्षाचं सरळ व्याज दिलेलं आहे 750 रुपये. आता 5 वर्षात 750 रुपये एखाद्या दराने जर एखाद्या रकमेचं व्याज मिळत असेल, यावरून आपण एका वर्षाचं किंवा 2 वर्षाचं सरळ व्याज काढू शकतो. 5 वर्षात 750 रुपये, तर एका वर्षाचं सरळ व्याज जर काढायचं असेल, एका वर्षाचं व्याज काय करावं लागणार आहे आपल्याला, या 750 रुपयाला या 5ने भागावं लागणार आहे. ठीक आहे. 5 1 5, 5 15 75, 150 रुपये हे जे असणार मित्रांनो, हे असणार एका वर्षाचं सरळ व्याज. आता एका वर्षात एखाद्या रकमेचं 150 रुपये सरळ व्याज मिळत असेल, ठीक आहे, एका वर्षाचं 150 रुपये, 2 वर्षाचं किती असणार आहे 300 रुपये, 3 वर्षाचं किती असणार आहे 450 रुपये. आपल्याला फक्त इथं आवश्यकता आहे एका वर्षाची मित्रांनो. लक्षात घ्या, 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज दिलेलं आहे 318.75 रुपये. आता हे जे 318.75 रुपये जे चक्रवाढ व्याज आहे मित्रांनो, लक्षात घ्या, याच्यामध्ये जी वाढ झाली दुसऱ्या वर्षी झालेली असणार, कारण पहिल्या वर्षीचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज सारखेच असते. जे 18.75 रुपये वरची जी वाढ झालेली आहे ती पहिल्या वर्षाच्या व्याजावर व्याज लागलेलं आहे. म्हणजे हे 318.75 रुपयामध्ये 150 रुपये पहिल्या वर्षाचं व्याज, दुसऱ्या वर्षाचं 150 रुपये प्लस 18.75 रुपये हे जे व्याज लागलेलं आहे वरचं 18.75 रुपये हे व्याज लागलेलं आहे त्या 150 रुपयावर. ठीक आहे मित्रांनो, तर मग 150 रुपयावर 18.75 रुपये व्याज लागले. किती लागलं? 18.75 रुपये. आपण पहिले काढू व्याजाचा दर, 150 वर 18.75 तर 100 वर किती, यानुसार आपल्याला मिळणार व्याजाचा दर. तर पाहूयात व्याजाचा दर किती येतो, 100 गुणिले 18.75 छेद 150. ठीक आहे, आता यांचा गुणाकार करण्याच्या अगोदर, भागाकार करायच्या अगोदर दशांश स्थळे समान करून घेऊ. 0.220 दिले, दशांश स्थळ निघून जाणार. आता काटाकाटी, हे दोन झिरो, हे दोन झिरो कटले. ठीक आहे, इथं 25ने भाग जातो, 25 सक 150, इथं त्यानंतर 25 सात 175, उरले किती? 5 आणि 7 12, 125, 25 पाचा 125. 6ने 75ला कितीचा भाग जातो? 6 1 6, 1 उरले, साइन दोन्ही 12, त्यानंतर 3 उरले, पॉईंट देऊन 0 दिला, 6 पंचे 30, 12.5% जो आहे मित्रांनो तिथे व्याजाचा दर आहे. किती आहे? 12.5%. आता व्याजाचा दर मिळाला म्हणल्यावर मुद्दल काढणं तर अतिशय सोपं झालेलं आहे. नक्कीच तुम्हाला आपण नेमकं कोणत्या पद्धतीने चक्रवाढ व्याज व सरळ व्याज दिलेले असता व्याजाचा दर काढलाय ते कळालेलं असेल. ठीक आहे मित्रांनो, आता आपण पाहूयात की नेमकी ती मुद्दल कोणती होती ज्याच्यावर की हे या दराने आपल्याला किती व्याज लागलेलं आहे. एका वर्षामध्ये 150 रुपये व्याज लागलेलं आहे. पाहूयात मित्रांनो, एखाद्या रकमेचं समजा उदाहरणार्थ लक्षात घ्या, 12.5% एका रकमेचे किती आहेत? 150 रुपये आहेत. किती रुपये आहेत? 150 रुपये. कारण व्याजाचा दर 12.5% आहे. 12.5% दराने 150 रुपये एका वर्षाचं चक्रवाढ व्याज किंवा सरळ व्याज लागलेलं आहे. तर ती रक्कम कोणती? तर ती रक्कम 100% असते. 100% बरोबर किती? याचा जर तिरपा गुणाकार केला तर आपल्याला डायरेक्टली मिळणार आहे मित्रांनो काय, तर ते म्हणजे आपलं मुद्दल. पाहूया त्यांचा तिरपा गुणाकार करून, हे 100 गुणिले 150 छेद 12.5. आता पहा, लक्षात घ्या मित्रांनो, हे 12.5 जे आहेत याने डायरेक्ट या 100ला 8चा भाग जातो, कारण 12.5चा पाढा आपण शेकडेवारी या प्रकरणामध्ये सगळ्यांनी शिकलेला आहेच. तर आता इथं काय आहे, याला डायरेक्ट 8चा भाग जातो आणि 15 8 120 आणि हा झिरो जशास तसा. तर हे जे आलेलं आहे मित्रांनो 1200 रुपये, हे आहे ती रक्कम जी की आपल्याला विचारली होती. तर आपला व्याजाचा दर आलेला आहे 12.5% आणि मुद्दल आलेली आहे 1200 रुपये. नक्कीच मित्रांनो तुम्हाला हा प्रश्न कळाला असेलच. कळाला असल्यास आपल्या चॅनलला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शक्य तेवढा या व्हिडिओला आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना की या प्रश्नाचं उत्तर काढता येत नाही किंवा त्यांना कोणाकडून याचं उत्तर मिळवता येत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.